गौरी गणपती विशेष अगदी पारंपरिक अशी मस्त चविष्ट अशी साजूक तुपातील खव्याची साटोरी आज आपण पाहणार आहोत. चवीला अगदी मस्त लागते आणि तेवढीच ती छान खुसखुशीत देखील बनवून तयार होते. तर गौरीसाठी आपण अगदी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, तर त्या पदार्थांमध्येच तुम्ही ही साटोरी नक्कीच बनवू शकता. आतपर्यंत अगदी छान व्यवस्थित असं तिचं सारण पसरलेलं आहे आणि खव्याची बनवलेली आहे, त्यामुळे ती चवीला अगदी मस्त लागते. एकदा बनवली की 5 ते 6 दिवस आरामशीर टिकते, अजिबात ती खराब वगैरे होत नाही. ही जी साटोरी आहे ती तेलात न तळता अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून मस्त खुसखुशीत अशी इथे आपण ही तयार केलेली आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर अगदी मस्त खुसखुशीत अशी साटोरी बनवण्यासाठी इथे मी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच कपाने मोजून बरोबर इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार अगदी थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सुरुवातीला एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता हे जे पारीचं मिश्रण आहे ते अगदी छान मस्त खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. तर साधारण 4 चमचे इथे मी कडकडीत तुपाचं मोहन घातलेलं आहे. तूप गरम असल्यामुळे चमच्याने याला मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने कडकडीत तुपाचं मोहन घातल्यामुळे आपली जी साटोरी आहे तिचं वरचं आवरण अगदी छान मस्त खुसखुशीत होतं आणि अजिबात ते नरम वगैरे पडत नाही किंवा कडक देखील होत नाही. मस्त खुसखुशीत अशा आपल्या ह्या साटोऱ्या इथे बनवून तयार होतात. तर सर्व तूप अगदी पिठाला छान व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मूठ वळून बघितली, मूठ वळते म्हणजे आपलं जे मोहन आहे तुपाचं ते अगदी परफेक्ट असं पडलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर पीठ भिजवताना ते खूप जास्त घट्ट आपल्याला भिजवायचं नाही आहे, थोडंसं सैलसरच आपण भिजवणार आहोत, कारण यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा छान फुलतो, त्यामुळे थोडंसं सैलसर इथे मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता झाकण ठेवून साधारण अर्धा तासासाठी हे पीठ झाकून ठेवूया. तर पीठ भिजतंय तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता हे जे सारण आहे हे सारण बनवण्यासाठी इथे आपल्याला बारीक रव्याचाच वापर करायचा आहे आणि अगदी मंद आचेवर आता आपण हे सारण 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं भाजून घेऊया. अगदी मंद आचेवरच आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा रवा इथे भाजत आला, त्यानंतर यामध्ये पुन्हा थोडंसं इथे मी अर्धा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाव चमचा खसखस आणि 2 चमचे काजू बदामाचे काप करून घेतलेले आहे, ते देखील रव्यासोबत 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घेऊयात. तर काजू बदामाचे काप करताना ते शक्य होतील तेवढे आपल्याला बारीक करायचे आहे, जाडसर ठेवायचे नाही आहेत, कारण जेव्हा आपण साटोरी लाटू तेव्हा ते लाटताना जर मध्येच आले तर मग आपली साटोरी फुटू शकते, त्यामुळे अगदी बारीक असे आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. तर अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी छान तांबूस रंग येईपर्यंत हा रवा इथे मी भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे आपल्याला दुधाची साय घालायची आहे.
आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने दुधावरची साय किंवा थोडंसं दूध घातल्यामुळे आपलं जे सारण आहे ते असं कचकच किंवा करकरीत लागत नाही. रवा तो छान थोडा मऊ आणि सॉफ्ट होतो, त्यामुळे इथे आपल्याला दूध आणि दुधावरची थोडीशी साय घालायची आहे. तर पुन्हा 2 चमचे यामध्ये मी दूध घातलेलं आहे. खूप जास्त देखील प्रमाणात दुधाचा वापर करायचा नाहीये, फक्त थोडासा रवा आपला फुलला गेला पाहिजे आणि खाताना जे सारण आहे ते अजिबात आपलं करकरीत लागायला नको. छान मऊ आणि सॉफ्ट असा आपला हा रवा होतो, त्यासाठीच आपल्याला फक्त 2 ते 4 चमचे इथे दुधाचा वापर करायचा आहे. आता रवा तुम्ही बघू शकता दूध घातल्यानंतर अगदी छान मस्त मोकळा मोकळा झाला आहे आणि थोडा फुललेला देखील आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 कप खवा घालायचा आहे आणि तो देखील रव्यासोबत 1 ते 2 मिनिटांसाठी छान व्यवस्थित असं आपण परतवून घेऊयात. तर अर्धी वाटी इथे मी बारीक रवा आणि त्यासाठी 1 वाटी इथे मी हा खवा असं प्रमाण घेतलेलं आहे. खवा थोडा जास्त वापरलेला आहे जेणेकरून साटोरी जी आहे ती चवीला अगदी छान लागते. आता अगदी मंद आचेवर फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याला परतवून घेऊयात. तर अगदी लो टू मीडियम फ्लेमवर खवासुद्धा छान रव्यासोबत अगदी व्यवस्थित असा इथे मी परतवून घेतलेला आहे, बघू शकता. आता जे सारण आहे ते इथे आपलं तयार झालेलं आहे. साखर आपण नंतर घालणार आहोत. आता गॅस बंद करू आणि हे सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. हे जे सारण आहे हे आता गरम आहे आणि गरम असतानाच यामध्ये जर आपण पिठी साखर घातली तर मग हे सारण थोडंसं पातळ होऊ शकतं, त्यामुळे याला थोडं थंड करून घेऊ. तर सारण इथे आपलं थोडं थंड झालं की त्यामध्ये अगदी पाव चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्ये मिक्स करायची आहे. तर पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड साटोरी हवी असेल तर तुम्ही 1 वाटी इथे पिठी साखरेचा वापर करू शकता. तर उरलेली सर्व पिठी साखर आता यामध्ये घालते आणि पुन्हा व्यवस्थित याला मिक्स करून घेते. तर इथे मी थोडी कमीच गोड ही साटोरी तयार करणार आहे, त्यामुळे अर्धाच कप पिठी साखर घेतली आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवी असेल तर तुम्ही 1 कप पिठी साखरेचा इथे वापर करू शकता. आता छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला अगदी छोटे छोटे याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर अगदी छोट्या साईजमध्ये आपण साटोरी तयार करून घेणार आहोत, त्या पद्धतीने मी याचे सर्व छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. आता आपण भिजवलेलं पीठ त्यालासुद्धा अर्धा तास झालेला आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. यामध्ये आपण रवा घातलेला असतो, त्यामुळे थोडंसं भिजत ठेवलं की रवा देखील छान असा व्यवस्थित भिजतो. आता साटोरी लाटून घेणार आहोत, त्यासाठी थोडंसं इथे मी कणिक घेतलेलं आहे. अगदी आपण पुरी लाटतो त्या साईजमध्ये इथे मी हे पीठ घेतलेलं आहे. पिठाचा एक छोटा गोळा तयार करून घेतला आहे. थोडंसं याला सुकं पीठ लावायचं आहे आणि याची पारी लाटून घ्यायची आहे. तर खूप जास्त जाडसरही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी मध्यम साईजची आपल्याला ही पारी तयार करून घ्यायची आहे. साईडच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित अशा आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. थोडंसं मध्ये मध्ये तुम्ही सुकं पीठ लावू शकता.
तर छान याची पारी तयार करून घेतली. त्यानंतर आपण जे सारण तयार करून घेतलेलं आहे ते सारण यामध्ये भरायचं आहे आणि अगदी मोदक बनवतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला याला बंद करून घ्यायचं आहे. वरती जे एक्स्ट्रा पीठ येतं ते काढून टाकायचं आहे. कणिक छान व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे साटोरी लाटताना ती मध्येच फुटत नाही. तर हलकंसं याला व्यवस्थित असं मी दाबून घेतलंय अशा पद्धतीने, म्हणजे लाटायला अगदी सोपं जातं. तर पुन्हा थोडंसं सुकं पीठ लावायचं आहे आपल्याला आणि अगदी हलक्या हाताने आता आपण ही साटोरी लाटून घेऊयात. अगदी आपण पुऱ्या बनवतो त्याच साईजमध्ये सर्व ह्या साटोऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर पुन्हा थोडंसं सुकं पीठ लावून घेतलेलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपण आता हिला लाटून घेणार आहोत. साईडच्या ज्या कडा आहेत त्यासुद्धा आपल्याला अगदी छान व्यवस्थित अशा लाटून घ्यायच्या आहे आणि सर्व साईडने अगदी एकसारखी तयार करून घेऊयात. तर हे बघा, मस्त अशी साटोरी इथे आपली लाटून झालेली आहे. आता लगेच आपण ही भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गॅसवर एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. थोडंसं यावर तूप घालायचं आहे आणि दोन्ही साईडने अगदी छान मस्त खरपूस होईपर्यंत आपण हिला भाजून घेणार आहोत. तर मध्ये मध्ये थोडंसं तूप लावायचं आहे आणि तूप लावून छान मस्त भाजून घेऊयात. तर ही जी साटोरी आहे ही तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता किंवा अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून मस्त खरपूस अशी भाजून घेतली तरी सुद्धा चालेल. तर हे बघा, मस्त दोन्ही साईडने छान खरपूस भाजून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व साटोऱ्या इथे मी तयार करून घेतलेल्या आहेत. तर अगदी मस्त गौरी गणपतीसाठी तुम्हाला काही नैवेद्यासाठी बनवायचं असेल तर ही पारंपरिक खव्याची साटोरी तुम्ही नक्कीच बनवू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी याला सांजोरी असं सुद्धा म्हणतात. अगदी आतपर्यंत मस्त असं खव्याचं हे सारण छान व्यवस्थित असं पसरलेलं आहे आणि खव्याची साटोरी आहे त्यामुळे ती चवीला अगदी छान लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.